मंगळसूत्र म्हणजे महिलांचे स्त्रीधन, मंगळसूत्र म्हणजे महिलांचे स्त्रीधन. रावांचे नाव घेते मी दुखवणार नाही कधी तुमचे मन. चांदीच्या नक्षीदार ताटाला सोन्याचा गिलावा, चांदीच्या नक्षीदार ताटाला सोन्याचा गिलावा. रावांसारखा गुणी पती जन्मोजन्मी मिळावा. तुझ्यामुळे माझ्या हृदयाला मिळते शांती, तुझ्यामुळे माझ्या हृदयाला मिळते शांती. रावांमुळे माझ्या आयुष्यात आली क्रांती. संसाराची सुरुवात सर्वांच्या आशीर्वादाने करेन, संसाराची सुरुवात सर्वांच्या आशीर्वादाने करेन. रावांचे मी आजपासून सर्व ऐकेन. घराची सावली पडली माझ्या अंगणात, घराची सावली पडली माझ्या अंगणात. रावांचं नाव घेते नणंदबाईच्या लग्नात. देवाच्या देवळात गोड सनई वाजते, देवाच्या देवळात गोड सनई वाजते. तुमच्या आशीर्वादाने रावांचं नाव महाराष्ट्रात गाजते. चांदीच्या ताटाभोवती रांगोळी काढली मोरांची, चांदीच्या ताटाभोवती रांगोळी काढली मोरांची. रावांचं नाव ऐकायला गर्दी जमली मैत्रिणींची. पाच वर्षाचे प्रेम प्रकरण सर्वांना कळू दे, पाच वर्षाचे प्रेम प्रकरण सर्वांना कळू दे. रावांसारखे जोडीदार सात जन्मी मिळू दे. घालते मी शुभप्रभाती पाणी तुळशीला, घालते मी शुभप्रभाती पाणी तुळशीला. रावांनी मला बायको करून आणली मुळशीला. नको मोहनमाळ नको हिऱ्याचा हार, नको मोहनमाळ नको हिऱ्याचा हार. रावांच्या जीवनात मी सुखी आहे फार. प्रेम काय आहे हे माहीत नव्हते मला, प्रेम काय आहे हे माहीत नव्हते मला. ते खूप सुंदर आहे हे रावांमुळेच कळले मला. चांदीचे ताट, ताटात वाटी, वाटीत चमचा, चमच्याने भरवते शिरा. राव आहेत माझ्या जीवनाचा हिरा. तू आहेस माझा श्वास आणि माझ्या हृदयाचे ठोके, तू आहेस माझा श्वास आणि माझ्या हृदयाचे ठोके. रावांचे नाव घेते पाहुणे मंडळी आहेत ना सर्व ओके. आमचे लग्न ठरत असताना खूप आल्यात बाधा, आमचे लग्न ठरत असताना खूप आल्यात बाधा. राव माझे कृष्ण आणि मी त्यांची राधा. नक्षीदार अशा सुंदर मंडपी जमली सारी थोर मंडळी, नक्षीदार अशा सुंदर मंडपी जमली सारी थोर मंडळी. रावांचे नाव घेते तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने जमली आमची कुंडली. वटवृक्षाच्या झाडाखाली आहे श्री स्वामी समर्थांची सावली. रावांना जन्म देणारी धन्य ती माऊली. दारापुढे ओटा, ओट्यावर वृंदावन, त्यात लावले तुळशीचे झाड. राव पुरवतात माझे सारे लाड. मोर आहे भारताचा राष्ट्रीय पक्षी, मोर आहे भारताचा राष्ट्रीय पक्षी. रावांचे नाव घेते सर्वजण आहेत साक्षी. श्रीमंत माणसांना असते पैशाची धुंदी, श्रीमंत माणसांना असते पैशाची धुंदी. रावांचे नाव घेण्याची ही पहिलीच संधी. अलिबागचा बीच छान आहे फिरायला, अलिबागचा बीच छान आहे फिरायला. लग्नानंतर जाऊ आपण एकविरा आईचे दर्शनाला.
महादेवाच्या पिंडीवर टरबुजाची फोड, महादेवाच्या पिंडीवर टरबुजाची फोड, रावांना डोळे वटारायची लय खोड.